आज ह्या बोटिंगच्या निमित्ताने आम्ही आमचा अ, संदीप दादांशी संपर्क आला. तर बोटिंग म्हणजे फक्त बोटिंग असं न राहता, बोटिंग तर आमचं शरीर करत होतं, पण अ, मन हे मात्र वेगळ्या पद्धतीने आमचं झुलत होतं, ते वेगवेगळ्या विचारांवर. आणि तुमचे शब्द येत जे येत होते, म्हणजे आपण म्हणतो ना, अं, जी परावाणी म्हणतो आणि वैखरी, तर अ, जसं पोटातलंच ओठात येत आहे असं ते इतकी सहजता तुमच्या बोलण्यात आहे. तर असं तुम्ही जे शब्दांमुळे अ, सगळ्यांच्या हृ- हृदयात तुम्ही जे स्थान निर्माण करताय, ही तुम्हाला मिळणारी एक नॅचरल पॉवर आहे. तुम्ही म्हणालात तसं पेरलेला एक दाणा अ, श- शेकडो दा दाणे असणारा गणेश जसं घेऊन येतो तसं तुमचं आहे. तुम्ही पण हास्य पेरताय, जे द्याल तेच तुम्हाला रिफ्लेक्ट मिळणार आहे, तर तोच तुमचा रिबॉन्ड आहे. तर तुम्हाला सुद्धा परमेश्वर भरपूर देणार आहे, भरपूर उत- आनंद देऊ दे, हीच आमची सदिच्छा.
हो. देवान माका काय दिलेला आहे या? देवान माका काय दिलेला आहे? मॅडम म्हणतायत आता अपेक्षा नाही आहे, फक्त अपेक्षा एवढीच आहे की माझ्या तरुणांसाठी की सगळं चे- चांगला वागा फक्त, बरोबर ना? कुटुंबात प्रेम जसा कुटुंबाचा उद्धार करा चांगला, असं माझं म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट, माझे जोक्स पण असेच असतात. आता हे सगळे जेंट्स आहेत, आपल्या महिला पण आहेत. तर होतंय कसं, आज सकाळी सकाळी बायको म्हणत होती, हो जरा मी दोन तास मार्केट जात आहे, तुम्हाला का हवाय का? मला तास हवाय.
कुठे जातोय?
बाहेर.
मार्केट.